मंडळी नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे Bharat Ki Or या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये मी वेगवेगळ्या आजारांवरती ज्या रानभाज्या आहेत त्यांची थोडीशी माहिती सांगणार आहे. मी काही डॉक्टर नाही, तरी पण ज्या बेसिक बेसिक आधीपासून ज्या लोकांपासून मी जे ऐकलं आहे त्या सर्व भाज्यांची मी तुम्हाला ओळख करून देणार आहे. बरेचदा तुम्हाला याची ओळख पण राहू शकते, पण मी माझ्या शब्दांमध्ये काही गोष्टी सांगणार आहे ज्या अत्यंत महत्त्वाच्या आहे. आणि रोजरोजच्या जर भाज्या खाऊ खाऊ जर तुम्ही कंटाळून गेले असेल तर या भाज्या तुम्ही नक्की ट्राय करायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला याचे हेल्थ बेनिफिट्स सुद्धा मिळेल.
तर या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या आहे, ज्याप्रमाणे हे कोणती भाजी आहे काकू, याचा काय नाव आहे?
तांदूळ का.
तांदूळका. ही बघा, ही तांदूळकाची भाजी आहे. आणि ही कशाची भाजी आहे?
तुताची भाजी.
चुचची भाजी. चुचची भाजी आहे ही. हिला काय म्हणतात? गोपिन. गोपन. गोपन ही तापाजारासाठी चालते. आणि या ज्या शेंगा आहे या कुड्याच्या शेंगा आहे, पोटासाठी वगैरे वापरतात.
कोरटी.
आणि ही जी भाजी आहे याला इकडे कोरटी म्हणतात, पण याचं हिंदीमध्ये नाव तालीमखाना आहे. ही सुद्धा फार टेस्टी आहे.
कोरटी.
कोठरी टोरटी अलग अलग नाव आहे यार. आणि हे बांबूच्या सात्या आहे, बांबूच्या सात्या आहे.
बांबू साते.
त्याची पण फार टेस्टी भाजी लागते. एकदा मी खाल्ली आहे 2-3 वर्षाआधी. ठीक आहे. आणि हे 10 रुपयाचं आहे ना फळ? हा, एक फळ. अच्छा, हे महाग आहे, 50 रुपयाला एक फळ आहे. ठीक आहे. आणि हे काय म्हटलं? टोरटी. कोरटी. ही कोरटीची भाजी आहे. अशा वेगवेगळ्या भाज्या या ठिकाणी भेटतात. अच्छा.
भाजी हे पातूरची भाजी.
आणि मित्रांनो, ही कडू भाजी आहे, बारीक बारीक पानं आहे याचे. आणि ही आहे सर्वांची परिचित पातूरची भाजी. अशा वेगवेगळ्या भाज्या आहे. आणि हे याची भाजी कशी बनवायची?
त्याची भाजी हे काढून घ्यायचं,
याला काढून घ्यायचं आणि मग
याला काढून घ्यायचं, मग उकळायचं, मग उकळायचं, मग भाजी बनवायचं किंवा वडे बनवता येते आपल्याला.
बरं, भाजी किंवा वडे याचे बनवता येते.
वडे बनवता येते.
याला शिलाचं उकडाचं.
उकळायचं.
बरं. सर्वात महत्वाचं म्हणजे याच्याकडे ही एक भाजी आहे.
हे
बांबूचे जे नवीन जे देठ येतात त्यालाच त्याचीच भाजी केल्या जाते. आणि हे हार्टसाठी चांगलं आहे. हे माहित आहे का, हार्टसाठी चांगलं आहे.
याला लोणचं बनते.
त्याचे लोणचं बनवते, बरोबर आहे. तर असे वेगवेगळ्या भाज्या या ठिकाणी भेटतात. मी सध्या तुकुम एरियामध्ये आहे, पोलीस स्टेशनच्या बाजूला. तुम्हाला जर लागत असेल फ्रेश फ्रेश भाजीपाला, तुम्ही या ठिकाणी येऊ शकता आणि वेगवेगळा भाजीपाला घेऊ शकता.
फक्त 10 फक्त 10.
आणि स्वस्त आहे खूप, म्हणजे महाग पण नाही आहे. रासायनिक फवारणीवाल्या आलू कांदे टमाटर खाण्यापेक्षा डायरेक्ट जर तुम्ही या सगळ्या भाज्या खाल्ल्या तर नक्कीच तुमच्या आरोग्यासाठी लाभ होईल. मी माईक नाही आणला ॲक्च्युली, डायरेक्टच बोलणं चालू आहे.
तर मंडळी, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पावसाळ्यातल्या काही विशिष्ट महिन्यांमध्येच या भाज्या मिळतात आणि याच्यामध्ये खूप चांगले पोषण तत्व आहे जे तुम्हाला वेगवेगळ्या आजारांपासून दूर ठेवतात आणि सोबतच खूप जास्त टेस्टी पण असतात. आणि जे बाजारात तुम्हाला रासायनिक ज्या सगळ्या काही फवारण्यावाल्या भाज्या मिळतात त्यापेक्षा तर काही पटीने या काहीतरी नवीन प्रयोग आहे. फक्त तुम्ही याचा अतिवापर टाळावा. या प्रत्येकच भाज्या तुम्ही ट्राय करू शकता, मात्र तुम्हाला याचा अतिरेक करायचा नाही आहे, कारण की अति सर्वत्र वर्ज्यते. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच.
चला ठीक आहे, मग भाजी बनवतो आणि मग सांगतो याची कशी भाजी झाली तर.